रामकृष्ण हरी. जीवनाचे दोनच खरे सोबती आहेत असे श्री कृष्ण अर्जुनाला का सांगतात? तर ऐका. श्री कृष्ण म्हणतात की प्रत्येक मनुष्याला जन्म आणि मृत्यूचे चक्र माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण मानवी जीवनात एकच सत्य आहे आणि ते म्हणजे मृत्यू. ज्याने या जगात जन्म घेतला आहे त्याला एक दिवस हे जग सोडावेच लागणार आहे आणि हे या जगाचे एकमेव सत्य आहे. माणसाने कधीही मृत्यूला घाबरू नये. मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे. मृत्यूचे भय माणसाचा वर्तमानातला आनंद हिरावून घेते. म्हणूनच माणसाच्या मनात मृत्यूबद्दल कोणतीही भीती नसावी. श्री कृष्ण गीतेमध्ये म्हणतात की जीवनाचे दोनच खरे सोबती आहेत, एक आपलं स्वतःचं कर्म आणि दुसरा देव. बाकीचे सगळे इथे भेटले आहेत आणि इथेच विभक्त होतील. नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहा, मग तुम्ही एकटे असाल तरीही चालेल, असे श्रीकृष्ण सांगतात. श्रीकृष्ण म्हणतात की शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ही वस्तुस्थिती कळल्यानंतरही माणसाला आपल्या नश्वर शरीराचा अभिमान वाटतो, जो निरुपयोगी आहे. शरीराचा अभिमान न बाळगता माणसाने सत्याचा स्वीकार करावा. रामकृष्ण हरी.